कसं गाऊ मी तुमचं गुण, किती तुमचं माझ्यावर ऋण. कसं गाऊ मी तुमचं गुण, किती तुमचं माझ्यावर ऋण. आम्ही कलाकार तुमचं उपकार, आम्ही कलाकार तुमचं उपकार, कसे मी बोलावं. माझ्या कातड्याचा जोडा शिवाव वाटे मला. कधी विसरणार नाही तुमचे उपकार, कधी विसरणार नाही तुमचे उपकार. माझ्या या जीवाला तुमचा आधार, माझ्या या जीवाला तुमचा आधार. तुम्ही कला प्रेमी तुमची माया जीव पाना, तुम्ही कला प्रेमी तुमची माया जीव पाना. माझ्या या जीवाला तुमचा आधार हो, माझ्या या जीवाला तुमचा आधार. तुम्ही जपलं आमचं मन जणू साजरा केला सण, तुम्ही जपलं आमचं मन जणू साजरा केला सण. जगापुढं आले लोकित झाले, जगापुढं आले लोकित झाले, नाही नुसता दिखावा. बघा काय सांगितलेलं आहे, जगापुढं आले लोकित झाले नाही नुसता दिखावा. दिखाव्याने माणूस वाया जातो. माणूस याडेगाबळा असा पण कलाकार असावा. नुसतं देखूनपणापाशी काय नाही, लय देखणार लय भारी करतो, ते देखण्याला काही येत नाही. फक्त देखणं दिसायला असतं माणूस. माणूस नकटा वकटा असावं पण पण नेटका असावं, फाटका असावं पण नेटका असावा. नाही तर लय असं लाल आणि पावडर लय केस वाढून येतात वाघे. जगापुढं आले लोकित झाले, जगापुढं आले लोकित झाले, नाही नुसता दिखावा. माझ्या कातड्याचा जोडा शिवावे वाटे मला तुमच्या पायात राहावं. माझ्या कातड्याचा जोडा शिवावे वाटे मला तुमच्या पायात राहावं. माझ्या कातड्याचा जोडा शिवावे वाटे मला.